येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity अकॅडमीमध्ये मी श्याम आसकर तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी कन्सिस्टंटली दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये किंवा येत्या काळामध्ये सिलेक्शन घेण्यासाठी जोरदार तुमची तयारी सुरू असणार, जोरदार अभ्यास तुमचा सुरू असणार आणि ज्याचे प्रयत्न जोरदार असतो तो विद्यार्थी एक ना एक दिवस सक्सेसफुल आणि स्पर्धा परीक्षेमध्ये नक्की सिलेक्ट होतो. ओके, तो एक नवीन अपडेट घेऊन तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत या ठिकाणी मी आज आलेलो आहे. That is all about भूमी अभिलेख विभाग. ओके, सो भूमी अभिलेख विभागामध्ये नवीन वॅकन्सी, नवीन रिक्रुटमेंट या ठिकाणी आले आहे. टोटल पदे जे या ठिकाणी आहे ते आहे नऊशे पाच. नऊशे पाच पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया आजपासून, ओके, एक ऑक्टोबर पासून तर चोवीस ऑक्टोबर पर्यंत तुम्ही याचे काय करू शकता, तर अप्लिकेशन करू शकणार आहेत. ओके, हा आताच तर लाईव्ह झालं होतं, तर बेटा ते इंजिनिअरिंगच्या युट्यूब चॅनलवरती होतं. आता जे आपलं लाईव्ह सुरू आहे ते आहे the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला. ओके, आपलं the infinity अकॅडमीचं वेगळे चॅनल आहे, the infinity इंजिनिअरिंगचं आपलं वेगळे चॅनल आहे, the core इन्फिनिटीचं आपलं वेगळे चॅनल आहे. ओके, सो या विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करण्यासाठी मी या ठिकाणी आज आलेलो आहे. तर चालते, तर बघूया कोण या ठिकाणी या फॉर्म भरू शकतो, शैक्षणिक पात्रता काय, वेतन श्रेणी काय असणार आहे, परीक्षा पद्धती, कोण एक्झाम घेणार आहे आणि महत्वाच्या डेट्स, that is सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे. तर लक्षात घ्या रे, सगळ्यात पहिले तर या सहा आठ डिव्हिजनची संपूर्ण भरती आलेली आहे. पुणे विभागामध्ये त्र्याऐंशी पदांची जाहिरात आलेली आहे, मुंबई विभागामध्ये दोनशे एकोणसाठ पदांची जाहिरात आलेली आहे, नाशिक विभागामध्ये एकशे चोवीस पदांची जाहिरात आलेली आहे, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये दोनशे दहा पदांची जाहिरात आलेली आहे, अमरावती विभागामध्ये एकशे सतरा पदांची जाहिरात आलेली आहे, नागपूर विभागामध्ये एकशे बारा, अशा टोटल ज्या जागा या ठिकाणी आल्या आहेत त्या आल्या आहेत नऊशे पाच. ओके, टोटल किती जागा, तर नऊशे पाच पदांची संपूर्ण भरती या ठिकाणी आलेली आहे. काय म्हटलंय रे लक्षात घ्या, तर भूमी अभिलेख विभागामध्ये कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. ओके, तर कोण फॉर्म भरू शकतो, तर सगळ्यात पहिले नियमानुसार, सेवा प्रवेश नियमानुसार केवळ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडील सर्वेअर व्यवसाय प्रमाणपत्र, त्याला आपण म्हणतो I T I. Okay, I T I त्यांचा झाला असेल सिव्हिल मधून किंवा सर्वेअर मधून, बरोबर आहे. त्याच्यानंतर डिप्लोमा ज्यांचा झाला असेल कशातून, तर सिव्हिल मधून, ते सुद्धा एलिजिबल आहे. आणि त्याच्यानंतर इथे म्हटलंय उच्च अर्हता, उच्च अर्हता म्हणजे त्यापेक्षा जास्त शिक्षण जरी तुमचं असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी एलिजिबल आहे, that is degree. काय म्हटलंय, डिग्री इन सिव्हिल सुद्धा या ठिकाणी एलिजिबल असणार आहे. तर तर ज्यांचा एक वर्षांचा कोर्स झालाय सिव्हिल मधला, ज्यांचा I T I झालाय सर्वेअर मधून, ज्यांचा या ठिकाणी डिप्लोमा झालाय सिव्हिल मधून किंवा ज्यांचा डिग्री झालाय, हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल असणार आहेत.
ओके, तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिला विभाग छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये टोटल जागा दोनशे दहा, ज्या मी आताच तुम्हाला सांगितल्या. त्यानंतर दुसरा विभाग, हा या ठिकाणी जे ऍडव्हर्टाइजमेंट आली आहे त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये म्हटलंय डिप्लोमा आणि I T I. Okay, पण सेवा प्रवेश नियमाने सांगितलंय, भूमी अभिलेखचा सेवा प्रवेश नियम आहे, त्यांनी सांगितलंय I T I, diploma आणि उच्च शिक्षण सगळेच या ठिकाणी इलिजिबल असणार आहेत रे. त्यानंतर सर टायपिंग सर्टिफिकेट लागणारच आहेत का? तर हो, टायपिंग सर्टिफिकेट लागणार, बट ज्या विद्यार्थ्यांकडे आता टायपिंग सर्टिफिकेट नाही आहेत त्यांनी आता जरी तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्ही एक्झाम देऊ शकता, तुमची जॉईनिंग पण होणार. पण जॉईनिंग झाल्यानंतर पुढच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट सबमिट करावं लागेल. ओके, म्हणजे तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट नंतर जरी काढलं तर यस तुम्ही एलिजिबल आहेत. पुढच्या दोन वर्षामध्ये जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट जमा करायचं विभाग, विभागामध्ये, बरोबर आहे, इंग्लिश आणि मराठीचं. त्यानंतर हा एक वर्षांचा जो कोर्स असतो आपला I T आयचा किंवा सॉरी एक वर्षांचा कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा जो कोर्स असतो या ठिकाणी नमूद केलेला आहे. एक वर्षांचा कालावधीचा जो कोर्स आहे तो सुद्धा या ठिकाणी इलिजिबल आहेत रे. ओके, ते सुद्धा पोरं या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. डिप्लोमा एक वर्ष, I T I सगळेच इलिजिबल आहेत. महत्वाच्या तारखा तर एक ऑक्टोबर पासून फॉर्मची सुरुवात होणार आहे आणि चोवीस ऑक्टोबर याची शेवटची तारीख असणार आहे. Twenty fourth October is the last date to submit the application form. Exam कधी होणार आहे तर या संदर्भात सुद्धा यांनी एक अपडेट सगळं क्लिअर केलं आहे की तेरा आणि चौदा नोव्हेंबरला, ओके, तेरा व चौदा नोव्हेंबरला तुमचा भूमी अभिलेख विभागाचा पेपर सुद्धा या ठिकाणी कंडक्ट केला जाणार. सेकंड विभाग तुमचा मुंबई, मुंबईमध्ये दोनशे एकोणसाठ पदांची जाहिरात आलेली आहे. त्यानंतर पुणे विभागामध्ये त्र्याऐंशी पदांची जाहिरात आलेली आहे आणि त्याच नंतर तुमचा नाशिक विभागामध्ये एकशे चोवीस पदांची सुद्धा ही जाहिरात आलेली आहे. अशा टोटल सगळ्या याच्यात ओके. त्यानंतर अमरावती विभाग विभागामध्ये एकशे सतरा पदांची जाहिरात, सातही किंवा आठही डिव्हिजन मध्ये हे संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेल्या आहे. नागपूर विभागामध्ये एकशे दहा पदांची सगळी जाहिरात आलेली आहे. तर परीक्षेचं स्वरूप काय आहे तर तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जातील. एक प्रश्न दोन मार्काचा म्हणजे दोनशे मार्काचा तुमचा पेपर, ज्यामध्ये मराठी पंचवीस प्रश्न, इंग्लिश पंचवीस प्रश्न, रिझनिंग पंचवीस प्रश्न आणि जी एस जी के तुमचे पंचवीस प्रश्न, असा हा संपूर्ण पॅटर्न असणार आहे तुमचा कशाचा, तर that is your exam pattern. Negative marking या ठिकाणी राहणार नाही. ओके, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी अजिबात दिलेली नाही. लक्षात घ्या. तर स्पेशल भूमी अभिलेखची बॅच आपण तीन ऑक्टोबर पासून सुरू केलेली आहे, सुरू करतोय तीन ऑक्टोबर पासून. ओके, दसरा निमित्त या बॅच वरती सुद्धा आपलं डिस्काउंट सुरू आहे. चौदाशे नव्याण्णव रुपयांची संपूर्ण बॅच तुम्हाला आता मिळणार फक्त आणि फक्त कितीमध्ये, तर नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आता तुम्हाला हे संपूर्ण बॅच मिळणार आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये बॅच असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. That is all about Bhumi Abhilekh. Okay, लक्षात घ्या आपला नवीन ऍड्रेस the infinity अकॅडमीचा, Narayan chamber, N C Kelkar road, near Narayanpeth police चौकी. ओके, या ठिकाणी आपला आता नवीन ब्रांच पुण्याची असणार आहे. तर आणखी काही अडचण असेल तर दोन नंबर तुमच्याकडे देतो आहेत, eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five. दोनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.